दिवसेंदिवस हार्ट अटॅकचे प्रमाण हे अत्यंत भयानक होत चाललेलं आहे. आता या जिममधला व्हिडिओ पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत लोकांनासुद्धा आता हार्ट अटॅक येऊ लागलेले आहेत. अगदी व्यायाम करणाऱ्या व्यक्तीलासुद्धा हार्ट अटॅक येऊ लागलेला आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जिममध्ये व्यक्ती व्यायाम करत असताना अचानक त्याला हार्ट अटॅक आलेला इथं दिसत आहे. या व्यक्तीने डंबेल्सद्वारे व्यायाम केल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटू लागतं. त्यानंतर तो एका मशीनवर इथं बसल्याचं दिसत आहे. मशीनवर बसल्या बसल्यास त्याला हार्ट अटॅक आल्याचं इथं दिसत आहे आणि तो जमिनीवर कोसळतो. या व्हिडिओमध्ये त्याच्यासोबत त्याचा कोचही दिसत आहे. त्याचा व्यायाम झाल्यानंतर तो बसण्यासाठी येतो आणि खाली कोसळतो. सुदैवाने व्यक्ती हा यातून वाचला गेलेला आहे. सध्या सोशल मीडियावरती या घटनेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. असं का होत आहे? अगदी व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला सुद्धा हार्ट अटॅक येऊ लागलेला आहे. त्यामुळे सर्वजण चिंतेत आहेत. अनेक लोक याला कारणीभूत वॅक्सिन आहे असं सुद्धा म्हणत आहेत, परंतु याच्यावर कुठेतरी संशोधन करायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.